नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज आहे आपला वीकेंडचा वार आणि आपला वीकेंडचा वार कोणावर असतो हे तर तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही आहे. तो हो जाय झमुरे बजाव ताली. आपला पॉडकास्ट सुरू करण्यापूर्वी पॉडकास्टसाठी स्पेशल म्युझिक होऊन जाऊ दे. म्युझिक. मुरे आता माझी सटकली आ, एकदम सटकलेली आहे आणि तुझ्या डोक्यात ना टट्टी भरली आहे, टट्टी, समजला ना, तुझ्या म्युझिक सारखी. नमस्ते नमस्ते. आता आमचा स्टे बंद होणार आहे, झोपडा स्टे बंद होणार आहे आणि नंतर आता मग आता तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही बुकिंग करू शकता. आता जूनपर्यंत वेळ आहे तुमच्याकडे, हां करू शकता तुम्ही. आणि नंतर मग आता ऑक्टोबरमध्ये चालू होणार आहे, हां ऑक्टोबरमध्ये चालू होणार आहे. आता तुम्हाला वाटत असेल मी हे असं का बोलते, कारण आज जेव्हा त्याने तो नेहमीसारखाच त्याचा जो असतो ना रोणाचा व्लॉग, त्याच्यामध्ये त्याने त्याच्या आईचा फक्त हाच रोल होता त्या टॉकिंग टॉमचा. जो झमराजी बोलेंगे वही मैं बोलूंगी, जो झमराजी बोलेंगे वही मैं बोलूंगी. काय टॉम, तुझं उजवाडलं होतं ना, मग ते उजवाडलेलं तुझं काय परत झोपली काय मध्येच? हां, कुठे शून्यात गेली भूला, मैं कहाँ हूँ, मैं कौन हूँ. नुसती अशी मान डलवायची, अशी डल ग बाई डल डलते वाऱ्यावर, मान माझी डल डलते वाऱ्यावर. बोला तू काय बोलला? तुम्हाला काही गोष्टीची क्लॅरिटी नाही, ती क्लॅरिटी तू देणार आहे? अरे माणसा, स्वतःला तरी स्वतःला क्लॅरिटी आहे का तुझ्या गोष्टींची? आज एक बोलतो तर उद्या एक बोलतो, मग परत येतो ते रोडा घेऊन की आज नाही हे मी बोलले तो, पण आता नाही, आता मी हे चेंज केलं आहे. आणि तुझ्या बायकोला साधं हे पण नाही माहिती की किती वाजता आपण काय गोष्टी देतो, किती वाजता, 10 वाजता की 11 वाजता, ते तुम्ही आधी आपापसात ठरवून घ्या आणि नंतर लोकांना क्लॅरिटीच्या गोष्टी सांगा. आला मोठा. हो काकू, तर तुम्हाला बोलता बोलता तुमची कधी इज्जत काढतो ना, तुम्हाला कळत पण नाही. आणि तुम्ही काय मानलं ते बरे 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 बरे, तो काय बोलला ऐकलं का तुम्ही? मम्मीला समजलं ना? मम्मी तुला समजलं ना? हो समजलं. हां मम्मीला समजलं ना, सगळ्यांना समजलं. टोणग्या यांना ना तुमच्या जायदादमधनं बरखास्त करा, बरखास्त. चल गेट आउट. काय बोलतो तुम्हाला, बेडूक बोलतो, त्याचं ऐकून ऐकून ती तर तुम्हाला काय हत्ती बित्ती तुमच्या मांडीवर थाप बीप काय मारते. एक फ्रेंडली रिलेशन आणि एक हेल्दी फ्रेंडली रिलेशन ह्याच्यामध्ये ना खूप फरक असतो काकू. तुम्हाला जर समजत नसेल ना तर समजून घ्या, नाहीतर हा टवाळखोर आहे ना, कधी तुमची वर्णी लावेल ना, तुम्हाला तिथे बाहेर बसवलं ना कायमचं तिथे बसावं लागेल. तुमच्यासाठी पण वेगळे रूल्स अँड रेग्युलेशन घेऊन येईल. बस सकाळचं थोड्या वेळासाठी पाहिजे असेल ना तर तुम्ही मला ॲडव्हान्समध्ये सांगा, नाहीतर बघा ही रिस्क आहे ती रिस्क आहे, मग मला ना दुसरं बुकिंग आलं ना तर मग मी आहे ना त्यांना देऊन टाकणार, मग तुमचं बुकिंग कॅन्सल होऊन जायला, मग ही रिस्क आहे ही रिस्क आहे. अरे काय समजतोस काय तू स्वतःला? हा काय समजतं? खटारा स्टेशिवाय कुठला दुसरा स्टे नाही आहे रत्नागिरीमध्ये.
मोठ्या रिस्कच्या गोष्टी करतो. आज आहे ना मी एक आवाहन करणार आहे, म्हणजे काही असू दे, आता मी इतके दिवस गप्प होती, काही बोलत नव्हती, असं गोष्ट मी कधीच बोलली नाही. आता त्या दिवशी त्या मावशीने माझ्यावरती ॲलिगेशन लावलं तरी पण मी गप्प राहिली, काही बोलली नाही. मी तेव्हा पण बोलली की मी असंच कोणाला काही बोलत नाही, अनसबस्क्राईब करा वगैरे, ते तर मी असं पण आताही बोलणार नाही आहे अनसबस्क्राईब करा. पण मला फक्त इतकंच बोलायचं आहे की जरा तुमच्यामध्ये थोडी इज्जत राहिली असेल ना, माझ्या मंडळी नाही ह्याच्याकडे जातात ना ते लाचार मंद भक्त, त्यांच्यासाठी बोलते मी की तुमच्यामध्ये थोडी इज्जतीचा थोडा एवढा पण पॉईंट शिल्लक राहिला असेल ना, बंद कराल तुम्ही याच्या दारात जाणं. इतके रूल्स अँड रेग्युलेशन, इतके रूल्स अँड रेग्युलेशन, काय काय समजलं काय? एवढं लक्षात ठेवायचं म्हणजे तिथे काय फन करायला येणार आहे, मजा करायला येणार आहे की काय तुझे रूल्स अँड रेग्युलेशनचं प्रेशर घेऊन राहणार आहे लोकं? इतकं तुझं किती लक्षात ठेवायचं, हे नाही करायचं, ते नाही करायचं, असं नाही करायचं, तसं नाही करायचं, इतक्यालाच मिळणार, इतक्या वेळाच मिळणार. तुला इतका त्रास होतो ना, इतका त्रास होतो ना, तर बंद करते. नाही तसं पण ते होणारच आहे, एक ना एक दिवस तर होणारच आहे. आता बघ तुझे जे जे लागलेत ना बरोबर व्ह्यूजचे वांदे, आणि जे तू इमेज सुधारण्याचं आता ठाणलंयस ते मी सांगते, मी त्याच्या पॉईंटवरती नंतर येते. पण तसंच आहे ना, तुझे ह्या स्टेची पण इमेज वाचवता वाचवता ना तुझे 12 वाजणार आहेत, 12. कारण हे स्वतःच्या तोंडाने माती खातोयस तू. इतकं नाही रे, इतकं नाही रे, इतकं नाही नाही, ह्या गोष्टीला नाही, त्या गोष्टीला नाही, हे नाही मिळणार, ते नाही मिळणार, असं नाही तसं नाही, ते नाही नाही बोलणं ना थोडं बंद कर, नाही तर आयुष्यात आहे ना नाही एवढी मोठी फुल्ली लागणार आहे तुझ्या. तुम्ही बघितले का संत संत झमुरानंद बघितले? हां, खांब्याची ॲक्शन बघितली का? त्याच्यावरून वाटतं का हा एवढा सात्विक मुलगा असेल? हां, वाटतोच तो तसा, तर तुपात गोळलेलाच आहे तो असा. हां, त्याचा चमनगोटा बुडवला होता आयशीने तुपात. Action speaks louder than words. Okay, कळलं का झमुऱ्या? हां, ते हातवारे तुझेत ना सगळं सांगून गेले तुझी पोहोच. गोव्याला ना सगळे ह्याच्यासाठीच जातात, पण मी तिथे पण आहे ना कधी ब्रांच ओपन केलं ना तर मी तिथे पण असं करायला देणार नाही आहे. बघ तुला कोण तिथे उभं पण करणार नाही आहे, समजला का तू? नाव चेंज कर आणि असं लिही की झमुरा संस्कार वर्ग मठ, तर त्याच्यामध्ये ज्यांना यायचं आहे त्यांनी या. फक्त नॉनव्हेज मठ आहे, थोडा खायला प्यायला मिळतं, प्यायला पण मिळतं, समजलं? उगाचच सगळी नाटकं आहेत. ह्याच्याबरोबर आहे ना सेटिंग झालं ना की सगळं काही होतं. आणि त्या सेटिंगवाल्यांची पण काहीतरी बिघडली वाटतं सेटिंग. मोठा ग्रुप घेऊन येणार ती पुढच्या वेळी, मोठा ग्रुप घेऊन येणार. कल्टी कल्टी झाली सेटिंग. हां हां, खाली वलकर काकूंची. म्हणते हा साधं ब्रेड आणायला पण गाडी काढावी लागते. अरे तुझ्या मुलाला स्मार्ट वर्क करता येत नाही, त्याच्यामध्ये गेस्टचा काय दोष? हां, कोणाचा काय दोष? कशाला आम्हाला ते रोणा गाऊन दाखवतोय?
कशाला? मी आधी पण सांगितलं तो वेंडर्स ठेव, ते येतील आठवड्यामधनं एकदा आणि बघतील काय माल मसाला पाहिजे. पण तुझा अगेन तोच प्रॉब्लेम आहे, तुझा कमर्शियल सेटअप तर आहे नाही तुझ्याकडे. मोठा फ्रीज नाही आहे, मोठा स्टोरेज नाही आहे, काही नाही आहे. ते फालतूचे ते मागच्या रूम्सला फालतूचे किचन बिचन देऊन ठेवले, त्याच्यामध्ये वाया घालवलास तू स्पेस, युजलेस. तुला अक्कलच नाही आहे तर काय करणार ना त्याच्यामध्ये, लोकं काय करणार त्याच्यामध्ये? आणि गाडी काढायची मुळात गरजच नाही आहे. जर तुला आहे तर तू सायकल चालव ना, थोडं वजन तरी कमी होईल, सकाळ सकाळी सायकलिंग पण होईल तुझं. स्कूटी आहे, स्कूटीवर जा. जसं तू नाश्ता सर्व करण्यासाठी टाईम लिमिट ठेवणार आहेस तसं मग सकाळी पण स्टार्ट लवकर करायचं. नॉर्मल हॉटेलमध्ये 7:30ला नाश्ता चालू होतो. हां, आणि चांगल्या चांगल्या ह्याच्यामध्ये म्हणजे बेसिक ह्याच्यामध्ये पण मी बघितलं आहे, जेव्हा आमचं कधी अर्ली मॉर्निंग फ्लाईट वगैरे असतं, आम्हाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं असतं, तेव्हा त्यांचं रेस्टॉरंट ओपन नसतं, तरी आम्ही 4 वाजताही निघालो आहे तरी पण पॅक करून नाश्ता ते देतात की take your breakfast with you. आणि ते लोकं एक पॅकेज करून देतात ज्याच्यामध्ये सँडविचेस असतात, फ्रूट्स असतात, ज्यूस असतं. तुझ्याच्याने तर नाही होणार रे, नाही होणार. बंद कर, बंद कर, तेरे से नहीं होने वाला भाई, बहुत थंडा आहे तू. राहिला प्रश्न बॅग्सचा, तर त्या बॅग्स आहे ना कुठेही ठेवून देतात बाबा. जरी तुझ्याकडे स्टोरेज रूम नसला ना तरी पण लोकं त्या बॅग्स रिसेप्शनला वगैरे सोडून जातात. जर आपलं चेकआउट असेल आणि आपल्याला त्या दिवशी अजून फिरायचं असेल. आता आमचं चेकआउट होतं 10 वाजता आणि त्या दिवशी आम्हाला वॉटर पार्क एन्जॉय करायचं होतं, पण आम्ही चेकआउट केलं, बॅगा ठेवल्या आणि मग आम्ही वॉटर पार्कला गेलो. वॉटर पार्कवरून सगळं काही केलं, एन्जॉय केलं, परत आलो, बॅगा घेतल्या आणि निघालो. ह्याला माणुसकी म्हणतात, माणुसकी. आणि जेव्हा आपण सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये असतो तेव्हा काही सर्व्हिसेस माणुसकीच्या नात्याने प्रोव्हाइड करायच्या असतात. नुसतं सगळंच सर्व्हिस इंडस्ट्री म्हणजे काय, when you provide some service to the people. नुसतं तोंडाला ते एक येतं शब्द म्हणून सर्व्हिस इंडस्ट्री, सर्व्हिस इंडस्ट्री बोलायचं नाही. तू ना त्या इंडस्ट्रीतला सचा स पण नाही आहेस, सागर गोट्या. ते कोणी मला बोलतात ना, तू काय दात विचकून बिचकून असं तुझं काहीतरी पर्सनल हे आहे. माझं काही पर्सनल वगैरे घेणं देणं नाही आहे, पण इन जनरलच मला अशा लोकांची चीड येते जे लोकं दुसऱ्यांना फक्त ठगवण्याव्यतिरिक्त काहीही करत नाही. असे लोकांना काहीही मिळणं किंवा काहीही त्यांच्यासाठी लोकांनी करणं, त्यांना रेसिप्रोकेट करणं, त्यांची ॲक्शन, हे मला अजिबात पटत नाही. मला चीड येते. ह्या तुम्हाला इतकं भरभरून प्रेम मिळतं, तुमच्या अशा वागणुकीलाही तुम्ही इतकं थुकरटपणे लोकांना ट्रीट करता तरी लोकं तुमच्यावर एवढं प्रेम करतात. तुम्ही किती ग्रेटफुल असलं पाहिजे, आभार मानलं पाहिजे, नुसतं तोंडाने नाही. तेच मी बोलते, your action speak louder than your words. तू त्या दिवशी एवढे आभार मानलेस, एवढं thank you thank you thank you बोलला आणि नंतर हे असं शेण खायला बसला, काय फायदा, काय फायदा त्या थँक्यूचा? सगळं घातलंच ना पाणी त्याच्यावर. इतक्या माशा, इतक्या माशा घोंगावत असतात तिकडे, स्वच्छता नाही अजिबात.
ते तिथेच ते कुत्र्यांना खायला वायला घालतात, त्याचा ते खरकटं ते कुठे ना कुठे थोडंफार तरी राहतंच. I am sure, damn sure हा माणूस तिथे काही झाडून बिडून काढत नसेल. म्हणजे हा माणूस तर नाहीच, पण त्या बायकांकडनं पण ते करून घेत नसेल, ते तर असेलच. रोजच्या रोज तर नाहीच नाही तर ते सगळं. आणि तो सोफा आणि ते सोफ्याच्या मागची घाण असते ती तिकडे झोके घेत, आणि त्याच्यावरच ते मच्छी काय साफ करतात. त्या दिवशी ते काड आणि सगळं साफ करत बसलेले, ते कुठे कुठे त्या कोपऱ्यात वगैरे अडकलेले असेल, त्याचं ते वास त्याच्यामध्ये मुरत असेल. आणि किती म्हणजे इतकं भयंकर आहे ना तो स्टे की म्हणजे मला ना खरंच असं त्या लोकांवर दया येते, दया. कसं काय बाबा तिथे राहता आणि त्यांच्या तिथे जाऊन बसता. आणि झमुरी त्या दिवशी ते टिपॉयच्या खालून वगैरे काय काय तो एक एक काढत होता, तर म्हणते खालून एक एक खजाना निघतोय. खजाना कसला? जरा व्यवस्थित ठेवा तिथे. तिथे किती ते काय काय भरून ठेवलंय. तिथेच बसतो, तिथेच खातो, तिथेच झोपते ती. काय शी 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 शी. पाहुण्यांनी आणला आमच्यासाठी केक, पाहुण्यांनी आणला आमच्यासाठी केक, झमुरी आमची शक्करवाल्याची लेक. झमुरी, काय तुझं काय आयडेंटिटी काय नावाची गोष्ट आहे की नाही? तो नाही तर नाही, तू तरी तुझ्या आईचं काहीतरी रिस्पेक्ट ठेव. झमुऱ्या, तू ते मौनव्रत ठेवलेलं ना बेस्ट आहे, बेस्ट. तेच ठेवते, तुझ्यासाठी बेस्ट आहे. काय अजिबात तोंडच उघडू नको. बघ, तू ज्या दिवशी मौनव्रत ठेवशील ना त्या दिवशी तुला व्ह्यूज जास्त असतात. त्याला बघितलं का, पेल्यामध्ये फिश करी घेऊन बसलेला आणि गेस्टना देताना कशी देतो, ते छोट्या छोट्या वाटीमध्ये देतो. आणि वरून म्हणतं म्हणजे एवढं सॉलिड असतं ना, एवढं टेस्टी असतं ना की ते परत मागतातच. असं तुम्ही कधी मागितलं का? अरे दुसऱ्या हॉटेलमध्ये ती अशी लांबट असा तो एक ट्रेसारखी एक गोष्ट असते, त्याच्यामध्ये सर्व करतात. तू कशात देतो? एवढूशा वाटीत. तिथे चपाती भाकरीबरोबरच बुडवून खाण्यात जात असेल. मग भातासाठी वेगळी मागवतात, त्याच्यात तू चार्ज करतो आणि वरून वेगळी मागवतात ते वर तोंड करून सांगतो, तसं काय फुकटच देतो. ना जरा व्यवस्थित दिलीस ना तर नाही मागवणार ते. आतापर्यंत ना आम्हीच बोलायचं. हां, आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राने, आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राने ग जमुऱ्या. हा कुकर भी सिट्टी मारने लगा तेरी चाल पे झमुऱ्या. खरंच झमुऱ्या, ह्याच्यामध्ये तर काही शकच नाही की तेरी अदाय, उफ, तुझी अदा आहे तर त्या झमुरीपेक्षा पण सॉलिड आहे. म्हणजे झमुरीला काय अदायच राहिलेली नाही आहे, तिच्या अदा बिदा सगळी झालेलं आहे खतम. आता खारी बिरी बघून बोलतो मी आता चाय प्यायला सुरू करायला पाहिजे, मला चाय प्यायला पाहिजे. अरे तिथं तू पितोसच, बघितलं आम्ही. तर लास्ट टाईम दोनदा गेलेला तेव्हा तर चहा पित होता चांगला, आणि आता काय, आता बोलतो मी चहा प्यायला सुरू करणार आहे. मोठा किती खोटं बोलतो रे, किती खोटं बोलतो तू. आधी नव्हे ती टॉमला नवऱ्याची आठवण आली. पप्पाच्या जागेतला झाड आहे ना, त्यांना दाखव आंबा, आंब्याची टेस्ट.
पप्पांच्या झाडाला पण आंबे लागले. झमुरेच्या कधी लागणार रे बाबा? झमुरा क्या होगा तेरा, कब कब? अरे नाईट कॉलेज रिटर्न, तुला एवढं वाचता पण येत नाही का? गार्डनिंगसाठीच आहे ते, झमुरीने पण वाचूनच सांगितलं, पण ॲटलिस्ट तिला तेवढं तरी डोकं आहे की काय लिहिलं आहे तर त्याची इन्फॉर्मेशन वगैरे वाचावी आणि नंतर आपलं तोंड उघडावं. तिथे नाही आपलं हे कर ना फिश फ्राय कर, ते मोठे फिश असतं ना ते तुला प्रॉब्लेम होता ना म्हणून त्याच्यासाठी हे दिलं आहे, फिश पलटी करायला दिलं आहे. ते आईचं ठीक आहे रे, तिला तर म्हणजे ठीक आहे, तिला एवढं इंग्लिश वगैरे वाचता येत नसेल किंवा तिला एवढं नाही समजत, तिच्यासाठी नवीन आहेत या गोष्टी. पण तुझं काय रे? आणि गॉड मदर फादर एका ग्रुपमध्ये, स्वतः वेगळ्या ह्याच्यात, आणि तू कोण म्हणजे तू काय केअरटेकर? हां, तू केअरटेकरची कॅटेगरी. आणि ते झमुरीला त्या स्टाफ मेंबरमध्ये ढकलून दिलं, झमुरी अँड अदर स्टाफ. शी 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 झमुरी, कभी नहीं सहती मैं, कभी नहीं सहती मैं इतना बडा अपमान. हा ना एक खूप मोठा मेल शॉव्हिनिस्ट आणि नार्सिसिस्ट माणूस आहे. मोठ्या मोठ्या गप्पा हाकतो, सांगते मी कधी काय बोललो का, कधी तुला काय पाहिजे ते घेऊन दिले ना, मी तुला कधी बोललो की हे घेऊ नको, एवढी मेहनत करते तर मग दिलंच पाहिजे ना, मी नेहमी म्हणतो एवढी मेहनत करते तर तू डिझर्व करते. कळलं ना झमुरी? Read between the lines. तू मेहनत करते ना म्हणून तुला अलाउड आहे. ते पण काय अलाउड बिलाउड नाही आहे. <laughs> काय तो एक शॅम्पू घेऊन काय दिलं आहे आता मोठा मोठा लगेच काढलं त्याने एवढा मोठा व्हिडिओ त्याच्यावरती, ते तर राहूच दे. पण तो बोलतोय ते फक्त तू मेहनत करते, जोपर्यंत काम करते त्याच्यासाठी राबतेस ना तोपर्यंत, कारण तुला तो सॅलरी देत नाही, बाकीच्यांना सॅलरी देतो, मग फुकटात काम नाही करून घेऊ शकत ना, मग थोडं काहीतरी द्यायला पाहिजे चिरीमिरी, म्हणून तुला तो देतो जे काही देतो ते. काय देतो काय माहिती, पण ते तुमच्यामध्ये काय असेल ते, पण कळलं ना तुला? हां, तर बायको म्हणून तुझा काही वजूद नाही आहे झमुरी. कमर्शियल गॅसप्रमाणेच याचं कमर्शियल मीटर पण नाही आहे वाटतं, म्हणून याला एवढं बिल येतं आणि सांगतो वर तोंड करून. आता कधी फॅब्रिकेटेड लायसन्स दाखवतोय वाटच बघते मी. याचं तर असं आहे ना, जो मैं बोलता हूँ वो मैं कभी नहीं करता, कभी कभी नहीं करता, और जो मैं नहीं बोलता वो तो मतलब मैं आप भूल ही जाओ, वो तो उसका कोई सवाल ही नहीं उठता. हा आधी काय म्हणाला होता की मी जाणार आहे ना, बंद होणार आहे, तरी पण तुम्हाला खायला प्यायला नाही मिळणार, पण बाकी स्टे चालू राहील असं होईल, मग तुम्ही येऊ शकता, फक्त राहण्याची सोय करतील ते स्टाफ, तुम्हाला सगळं क्लीन वगैरे करून देईल जसं पाहिजे तसं, कुठची पण रूम तुम्ही बुक करू शकता, फक्त खाण्यापिण्याची सोय नाही ना. आणि मग नंतर आता नाही, आता नाही होणार, मी जे बोललो होतो ना ते कॅन्सल, आता आम्ही नसलो ना की ना घर पण बंद राहणार आणि स्टे पण बंद राहणार आणि सगळंच बंद राहणार, कारण इमर्जन्सी वगैरे आली तर मग मी नाही आहे ना. अरे बोलण्याच्या आधी विचार करत जा ना, मग कशाला मोठे मोठे डेंगे हाकतो, प्रत्येक वेळेला काहीतरी पचकतो आणि नंतर मग येतो उलटा बोंबलत आणि आम्हाला क्लॅरिटीच्या गोष्टी सांगतो. तुझं काय ते क्लिअर कर. अजून एक काय म्हणे, मी जे सबस्क्रायबर आहे ना त्यांना हाच रेट ठेवणार आहे आणि जे नॉन सबस्क्रायबर्स आहेत ना त्यांना जास्त रेट लागणार. अरे आम्हाला काही येडा समजलं, काही येडा समजला तू पब्लिकला? हां, पब्लिक तुझ्याकडे ना सबस्क्राईब करून येईल आणि the moment they reach railway station, checkout वगैरे झालं, सेटलमेंट झालं, त्याच्यानंतर आहे ना तुला ना त्यांच्याच मोबाईलवरून तुझ्याच व्हॉट्सअपवर मेसेज करतील, स्क्रीनशॉट पाठवतील, स्क्रीनशॉट अनसबस्क्राईब्ड, भाग भाग इधर से. आत्ता आत्ता माझं पॉडकास्ट ऐकून जर तू हा पण तुझा डिसिजन चेंज केलास तर याद राख झमुऱ्या, असं त्या कालू वालू बालूला सांगेन ना, असं तुला ना चांगलंच तुझं वीग ओढून काढायला डोक्यावरचा विगिनबाईच्या. पण इमानदार आहेत रे, त्यांना तू काय पण विचारलं बिचारे एवढंच बोलतात, तुझ्यासारखं नाही दरवेळेला वेगवेगळं वेगवेगळं बोलत. तुमच्याकडे जे गेस्ट येतात तुमच्यासाठी काहीतरी आणतात तर त्यांची थोडी तरी इज्जत करायला शिक, नाहीतर आहे ना तू त्यांची बेइज्जती केली ना तर मग मी आहे इथे बसलेली, समजलं? सबका सबका बदला लेगी ये Gossipgirl. काय होतं ते, एखाद्या माणसाला ना त्याचं आडनाव म्हणजे सगळं काही असतं, कारण त्या आडनावामध्ये सगळं त्याचं खानदान इन्व्हॉल्व असतं, पिढ्यानपिढ्या इन्व्हॉल्व असतात, ते आपलं पिढीजात नाव असतं, त्याच्यामुळे त्याची खिल्ली उडवणं हे योग्य नाही आहे. तुझ्या नावाची खिल्ली उडवली तर तुला चालेल का रे? म्हणजे तिथं मी ऑलरेडी उडवतेच आहे, पण ते तुला हेच हेच दाखवून द्यायचं आहे ना, म्हणून मला देवाने पाठवलं आहे. ती टॉम चुकून त्यांचं आडनाव चुकीचं बोलली होती, तर तेव्हा ते मिस झालं म्हणून याने पुन्हा तिच्याकडून बोलवून घेतलं आणि ती पुन्हा बोलली पण. अरे शरम करो, भगवान से डरो. सगळ्या गोष्टींना नुसतं असं तलून मलून बघतं काय नाही, किती वजन आहे, किती वजन आहे, काय नाही. सगळ्या गोष्टी तुला जे येतात ना ते लोकं पण पक्के चॅप्टर आहेत, हुशार आहेत तुझ्यासारखेच, कारण तुला तसंच पाहिजे ना. शेरास नेहमी सव्वा शेरच भेटतो, ठकास महाठक, तसंच तुला ना महाठक लोकं भेटलेत. ते जे काही मिळतंय ना तुला ते काही चांदी फांदीचं नाही आहे, एवढा मोठा उडू नको, सगळं काय सिल्वर प्लेटेड आहे, 200-300 रुपयाला ऑनलाईन मिळतं ॲमेझॉनवर. ठीक आहे, चपलेची साईज सांगतो, चप्पल पाहिजे आता, तेवढंच बाकी राहिलं. तुझ्या अपेक्षा जरा जास्तच वाढत चालले असं नाही वाटत? तुझ्या बायकोच्या चपलेची साईज आहे ना युनिक असली तरी ती मिळत नाही असं नाही आहे. जरा चांगल्या दुकानात जायचं, हां, झीमार्टला नाही जायचं, आणि रस्त्यावर त्या क्रोली बाजारात तर नाहीच नाही. चांगल्या एका शू शॉपमध्ये घेऊन जा, तिकडे मिळेल. नाहीतर मग वाट बघ, थोड्या दिवसांनी लोक जोड्याने हाणतील ना, त्या म्हणजे जोडे मिळतात का बघ त्या साईजचे. मगाशी मी बोलली तसं तुझे तर वांदेच आहेत सगळं, तुला वाचता तर येतच नाही, पण दिसत पण नाही तुला डोळ्याने. त्या बॉक्सवर एवढा मोठा कुकरचा फोटो आहे, त्याच्यामध्ये तुला चपला वाटल्या काय? तुझ्यासारखे वाटले का लोक तुला? बाकरवडीच्या डब्यामध्ये चिकन मसाला ठेवणारे. ते समय बघून टॉकिंग टॉम एवढी खुश झाली, वा एकदम रोलमध्ये आली का, टाळ्या वाजवायला लागली, वा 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 वा. ते आठवलं ना टॉय मंडई, लॉंग लॉंग अगो मी तुम्हाला एक टॉय दाखवलं होतं, तेच टॉयची परत आठवण झाली मला त्या टाळ्या बघून. हा तर ते पण भाड्याने द्यायच्या विचारात आहे. काय तर तुम्ही हे घेऊन जा, तुमच्याकडे पूजा वगैरे असेल ना तर हजार हजार रुपयाला हे भाड्याने देईन मी. अरे लाज कर लाज, तुझी तर लायकी नाही घेण्याची असल्या गोष्टी. दुसऱ्यांनी दिलंय तर ते तरी काहीतरी शरम कर बोलायचं, त्या भेटवस्तूचा तरी काहीतरी मान ठेव. आणि तुझं ते आधी होतं ते कुठे गेलं रे? ते फिश लाईट आणि काय ते कारंजा काय ते काहीतरी टाईपचं आणलेलं ते ठेवणार होतास, काय झालं त्याचं? कुठे गायब झालं ते? आता म्हणे मी हे समई ठेवणार वरती नेऊन, डोक्यावर ठेव तुझ्या, थोडा तरी प्रकाश पडेल. मंडळी, हे जे काही आपल्याला दाखवतोय ना की बाहेरच्या लोकांसाठी पण जेवण चालू केलं आहे, असं आहे तसं आहे, हे आत्ताचं नाही आहे, हे पहिल्यापासूनच चालत आलं आहे. फक्त आता त्याच्याकडे बुकिंग नाही आहे, हे धडधडीत दिसतंय. आता काही खोटं बोलण्यात जास्त पॉईंट नाही आहे लपवाछपवी करण्यामध्ये, त्यामुळे ते आता थोडं थोडं म्हणजे सांगतो असं अधेमध्ये. पण काही काही वेळेला त्याच्याकडे नसतात, पण तो बाहेरचं बुकिंग पण सांगत नाही, स्वतःच वाढून स्वतःच जेवतो आणि आपल्याला दाखवताना दाखवतो की बघा हे आम्ही गेस्टना दिलं. जसं त्या दिवशीची खिचडी, खिचडी का ते काय मसाले भात आणि काय पुलाव काय म्हणतात ते, म्हणजे ह्यांचा ना प्रॉब्लेमच आहे त्या बोंबलीचा पण. ते खिचडी मसाला खिचडीला बोलते मसाले भात, आणि ही पण मसाले भातच बोलते. आणि त्या रेसिपीकडे वळूया आता आपण. The great mother chef junior recipe, म्हणजे मदर शेफच्या हाताखाली चंट झालेली ज्युनियर, तिच्या हातची रेसिपी. सगळ्यात पहिले जेव्हा आपण डाळ आणि तांदूळ हे दोन्ही इन्ग्रेडियंट्स घेतो तेव्हा ती खिचडी असते. पुलावसाठी, मसाले भातासाठी फक्त आणि फक्त तांदळाचा वापर होतो, तांदूळ आणि इतर भाज्या. आता झमुरी म्हणाली या तुमच्याकडे कुठल्या भाज्या नसतील तर तुम्ही हा भात बनवू शकता. आता मी याच्यासाठी घेतला आहे फ्लॉवर, बटाटा, मटार. मग हे काय आहे? हे भाज्या नाही तर काय आहे? तुमच्या गोंगांगच्या दुनियेमध्ये काय वेगळं म्हणतात का याला? आणि तो लसूण आहे, लसूण आलं नाही, लसूण दाखवून आलं म्हणते त्याला. आणि नंतर मग भातात टाकताना परत त्याच आल्याला लसूण म्हणते. नक्की काय ते ठरव, लसूण आहे की आलं, आलं आहे की लसूण. हा माझा मसाल्याचा डब्बा, माझा साथी. अरे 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 अरे, त्याचा आधार घ्यायला लागला आता झमुरीला. काय करणार रे बाबा शे. आणि त्या दिवशी तू मोठा फिदी फिदी हसून सांगत होता, जाम पांचट जोक सुचतात ना तुला. झमुरी म्हणाली मी तयार आहे. मी म्हणाले <laughs> कशासाठी तयार आहे, कशासाठी तयार आहे? अगं ग झमुरी, कशाला ग, कशाला त्याच्याकडनं कसली अपेक्षा ठेवते तू? जी तलवार म्यानेतनं बाहेरच येत नाही अशा तलवारीचा काय उपयोग? धार नाही त्या तलवारीला. ही यंग मुलगी काय काय चढवतो तू, फक्त ना हेसच हे ना असं बिनधारी तलवारीनेच खुश राहा. त्याच्या तोंडाची जी तलवार आहे ना अशी फालतूची नुसती पचपच करतो, उगाचच काही तुला चढवतो, त्याच्यातच खुश राहतो. यंग मुलगी कधी मोठी होणार की नाही, काही यंगच राहणार आता. ह्याच्यापेक्षा कमी वयात कामं केली आम्ही, ह्याच्यापेक्षा कमी वयात मुलं सांभाळली. आणि राहिली गोष्ट त्या खिचडीची, तर ती तर बाबा बघूनच काहीतरी होत होतं मला. नुसतं नुसतं ते मसाल्याचा भडीमार केला की झालं आपलं. काय नाहीत ते सगळे मसाले घालायचे दुनियाभरचे, तरी तो बिर्याणी मसाला नव्हता म्हणून वाचली, नाहीतर अजून तो बिर्याणीचा पण फ्लेवर, म्हणजे तो खिचडी आहे, मसाले भात आहे की बिर्याणी आहे, ते कन्फ्यूजच होऊन जाईल तुमचे गेस्ट. त्याच्यात लसूण पण टाकला ठेचलेला, वरून आलं लसूण पेस्ट पण टाकली. काय जेवण करते रे बाबा. आणि जे मी बोलते ना ते बरोबर ऐकता आणि ते तुम्ही खरं करून दाखवता. बरोबर बोललेली की नाही मंडळी मी? एकच तो मसाला ते लोक प्रिपेअर करतात, तीच ग्रेव्ही, त्याच्यामध्येच वेगवेगळी मच्छी टाकतात, त्याच्यामध्ये सुरमई टाकतात, त्याच्यामध्येच कालवा टाकतात, त्याच्यामध्येच कोलंबी टाकतात, बस. पण बेस मसाला एकच. सेम गोष्ट झमुरी पण बोलली, बोलली की नाही झमुरी, की काय नाही त्याच्यामध्ये काहीच नसतं. मला तर कळलंय की कशामध्ये पण असा कांदा टोमॅटो आणि असं थपथपीत केला ना की त्याचं बनतंच काय ना काहीतरी थपथपीत. क्या बोलती पब्लिक, सही पकडे हा. आणि ते ट्रीटमेंटचं आणि ते आम्हाला ना नकोच सांगू, नकोच सांगू. त्याला जमाना झाला आम्हाला करून, 5 वेळा करून झालं. तू नवीन आहेस, तुझ्यासाठीच लखलाप तुझं ज्ञान आम्हाला नको देऊस. ही गोष्ट त्या ॲमेझॉनची, तर ॲमेझॉनने ते तुम्हाला रिफंड केले पैसे, हे शक्यच नाही. हे तुम्ही खोटं बोलताय आणि हे अक्षरशः खोटंच आहे. आणि ते काहीतरी ॲमेझॉनवरून गायबच झाला तो सेलर वगैरे, असं होत नाही. ॲमेझॉनच्या पेजवरती रूल्स अँड रेग्युलेशन्स लिहिलेले आहेत. जसे तुमचे खटारे रूल्स अँड रेग्युलेशन तुम्ही बनवत असता ना, त्यापेक्षा ना अशा ठिकाणी असं जे लेजिट वेबसाईट्स वगैरे आहेत त्यांचे जरा वाचायचे, म्हणजे थोडी अक्कल आली असती तुम्हाला. तिथे लिहिलेलं आहे की तुम्ही चेक करायचं की वेंडर व्हेरीफाईड आहे की नाही. व्हेरीफाईड बाय ॲमेझॉन असेल तरच ॲमेझॉन त्या प्रॉडक्टची गॅरंटी घेते, otherwise Amazon is not liable for anything happens with the product. ते पैसे देणारच नाहीत हे मी लिहून देते. जाता जाता मंडळी, मी एक लास्ट पॉईंट राखून ठेवला होता, तो मी तुमच्याबरोबर शेअर करते. जे म्हणजे झमुरी काय म्हणाली ऐकलत का?
लोक ना माझ्या हातचं खायला म्हणजे स्पेशली येतात लोक. मी जेव्हा चिकन बनवते ना तेव्हा मी माझ्या धन्याने आणलेला ना हे बटरा टाकते त्याच्यामध्ये, आणि मग ना लोकांना ना इतकं सॉलिड वाटतं, इतकं सही वाटतं ना माझ्या हातचं चिकन, माझ्या हातचं जेवण, की ते आता मी तुम्हाला सांगते. म्हणजे मी त्याच्यामध्ये ना बटर टाकते, ओरिजिनल बटर. ते बटर कुठून येतं माहिती आहे ना तुम्हाला मंडळी? एकदम मस्त असं येतो असं तूप नॅचरल, असं नाक शिवशिवतो ना असं बटर मस्त. आणि त्याच्याने ना इतकं टेस्टी जेवण बनतं ना की ये गेस्ट मांगे मोर. ते एकदम स्पेशल आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघितला आहे का मंडळी? तो मेदूवडाचा व्हिडिओ, असा असा तो असा काखेमध्ये असा हात घालतो आणि छक करून असा मेदूवडा टाकतो, छक करून मेदूवडा टाकतो. तर असं म्हणजे तसंच काहीतरी आहे असं, फक्त हिचा हात काखेत नाही आणि कुठे कुठे जातो, आणि असं तिकडचं असं स्पेशल बटर आणि स्पेशल असं बटरी टेस्ट येते आणि मग सॉलिड म्हणजे एकदम लोकांना आवडतं. <laughs> आता जे लोक खाऊन गेले असतील आणि हे पॉडकास्ट ऐकत असतील ना त्यांनी धुवा आता हार्पिकने गुळण्या करा. ऑल the best, देव तुमचं भलं करो. अजून जा त्यांच्याकडे असं टेस्टी टेस्टी बटरी फूड खायला. चला तर मग मंडळी, ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट मी इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल आणि तुम्ही भरपूर एन्जॉय केलं असेल. भेटू आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मसलामा, enjoy your weekend, love you all.